सायबर कायदा व सायबर सुरक्षेसाठी पहिली खानदेश स्तरीय राष्ट्रीय परिषद यशस्वीरित्या संपन्न सायबर सेफ खानदेश ही सायबर कायदा व सायबर सुरक्षेसाठी खानदेश मध्ये आयोजित केलेली पहिली राष्ट्रीय परिषद एस वी के एम येथे सभागृहात यशस्वीरित्या पार पडली ही परिषद सायबर कायदा आणि सायबर गुन्हे याबाबत जनजागृती करण्याच्या उद्देशाने आयोजित करण्यात आली होती या परिषदेला प्रमुख पाहुणे म्हणून मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सारंग कोतवाल पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे अॅडवोकेट डी वाय तवळ डीजी जिल्हा व सत्र न्यायालय धुळे हे मान्यवर उपस्थित होते परिषदेतील प्रमुख वक्ते म्हणून सायबर कायदा तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत माळी आणि आंतरराष्ट्रीय सायबर सुरक्षा तज्ञ डॉक्टर टंडर यांनी मौलिक विचार मांडले त्यांच्या सत्रांनी उपस्थित त्यांना सायबर जागृतीचे महत्व पटवून दिले पॅनल चर्च मध्ये पोलीस सरकारी वकील सायबर एक्सपर्ट व युवा वकिलांनी सहभाग घेतला डिजिटल हिरो अवार्ड देऊन सायबर क्षेत्रातील विशेष योगदान देणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला यावेळी सायबर क्लॉक डिजिटल लिगल सर्व्हिसेस या डिजिटल लॉ फर्मचे उद्घाटन करण्यात आले ही परिषद ॲडव्होकेट चैतन्य मोहन भंडारी आणि त्यांच्या टीमचे सदस्य ॲडव्होकेट प्रशांत दिलीप वाघ प्राजक्ता राणा समीर शाह चार्मिज भंडारी रिया शेख आणि सायबर अवेअरनेस फाउंडेशन यांच्या अथक परिश्रमातून यशस्वी झाली सायबर कॉन्फरन्स ही केवळ एक परिषद नव्हती हो तर सायबर सेफ इंडिया या ध्येयाकडे वाटचाल करणार एक महत्वपूर्ण पाऊल होते ूड टू अवर इस्टीम स्पीकरट प्रशांत माई सर एडवोकेट रक्षित टंडन सर फॉर शेअरिंग देअर डीप नॉलेज रिअल वर्ल्ड एक्सपीरियन्स विथअस युअर सेशन वर नॉट ओनली इनफॉर्मेटिव्ह आय वुड लाईक टू एक्सटेंडर्स ऑनरेबल जस्टिस सारंगजी कोतवाल सर ऑनरेबल श्रीकांत दिवरे सर एडवोकेट डी वाय तवर सर अँड ऑनरेबल किशोर काळे सर आय वुड लाईक टू थँक ऑल दॅनलिस्ट किशोर काळे सर पराग पाटील सर स्वाती कापनूकर मॅडम अमन गुप्ता सर अँड धनंजय देशपांडे सर आय वुड ऑल्सो लाईक टू एक्सटेंड अ हर्डफेल्ड थँक्यू टू संजय अग्रवाल सर अँड होल एस विकेम कॉलेज स्टाफ हुड हेल्प इन मॅनेजिंग दिस होल कॉन्फरन्स अ स्पेशल थँक्स टू एडवोकेट स्वरदा काबनूरकर

सायबर क्राईम फ्री मोहन भंडारी भाग्यश्री धवल सर चारमियांडे सरलाउट डेम कॉन्फर आय वुड ऑलसो ला सर फॉर सपोर्टिंग आय वूड लाईक टू थँक एडवोकेट चैतन्य भंडारी सर व्हि ऑर्गनाईज दिस कॉन्फरन्स मेड इट अ ग्रेट सक्सेस थँक्यू टू ऑल अवर डिग्नेटरीज अटेंडी मिनिंगफुल अँड इम्पॅक्टफुल टुडे वी नॉट ओनली गेन नॉलेज बट ऑलसो टू क स्टेप अहेडींग अ सायबर अवेअर सोसायटी लेट्स कॅरी दिस मिशन अँड मेक खानदेश अ सायबर फ्री खानदेश वन्स अगेन थँक्यू फॉर बिंग अ पार्ट ऑफ दिस कॉन्फरन्स नाव आय वुड लाईक टू कॉल ऍडव्होकेट चैतन्य भंडारी सर टू शेअर हीज आयडियाज ऑफ दिस कॉन्फरन्स सुरक्षा देश करने की ली है जिसने जिम्मेदारी भारत देश साइबर सुरक्षा देश करने की ली है जिसने जिम्मेदारी उनका नाम है एडवोकेट चैतन्य मोहन भंडारी उनका नाम है एडवोकेट चैतन्य मोहन भंडारी मिशन साइबर सेफ की अब है खानदेश की बारी मिशन साइबर सेफ की अब है खानदेश की बारी धीरे धीरे करेंगे हम हर राज्य की सवारी धीरे धीरे करेंगे हम हर राज्य की सवारी भारत को साइबर क्राइम से सेफ रखने का और हो गई है शुरू आपकी तैयारी और हो गई है शुरू आपकी तैयारी इसलिए साइबर मिशन और साइबर अवेयरनेस किया है आपने जनहित में जारी किया है आपने जनहित में जारी साइबर गुन्गारी से मुक्त होगा भारत देश का हर नर और नारी साइबर गुनहगारी से मुक्त होगा भारत देश का हर नर और नारी आप सब आए और साइबर सेफ मिशन का लाभ लिया हम है आपके आभारी हम है आपके आभारी एक आज, एक आज नेशनल साइबर कॉन्क्लेव वन पॉइंट जीरो आयोजित आणि याच्यामध्ये बऱ्याचपैकी भारतातनं लोक जॉईंट होते आणि खास करून भारतातले सुप्रसिद्ध सायबर कायद्यातज्ज्ञ ॲडव्होकेट डॉक्टर प्रशांत माई सर आणि आमचे डॉक्टर रक्षित टनन सर यांनी देखील नागरिकांना पोलीस अधिकाऱ्यांना किंवा बरेच शाळेच्या विद्यार्थ्यांना शिक्षकांना मार्गदर्शन केलं कमीत कमी एस व्ही केमच्या कॅम्पसमध्ये हा हिस्टॉरिक इव्हेंट असेल आणि खानदेशात असा प्रथमच इव्हेंट आम्ही सर्व मिळून ऑर्गनाईज केलेलं आहे जेणेम करून शेवटच्या याच्यामध्ये जे नाशिक पुणे मुंबई इतर स्टेट्स मधले ह्या डोमेनमध्ये सायबर क्षेत्रात ज्यांनी चांगलं काम चांगलं काम केलं आहे त्यांना देखील सायबर अवेअरनेस फाउंडेशन आणि सायबर क्लब डिजिटल लीगल सर्व्हिसेस यांच्या मार्फत डिजिटल हिरो अवॉर्ड्स देण्यात आले हे आमचे डिजिटल हिरो आहेत आणि असेच बरेच इव्हेंट आम्ही फ्युचरमध्ये खानदेशात नव्हे तर पूर्ण भारतातल्या प्रत्येक स्टेट जिल्ह्यात घेऊ अशी अपेक्षा करतो थँक्यू